नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पहलगामवर दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्याला आज 6 ते 7 दिवस पूर्ण होत आहेत, पण त्या जखमा, तो आक्रोश हे आजही आपल्या डोळ्यासमोरनं हलत नाहीये. पर्यटकांना लक्ष्य करणारा हा पहिलाच हल्ला मानला जातोय आणि सगळ्यात मोठा हल्ला मानला गेलाय. आतापर्यंत काश्मीर खोऱ्यामध्ये अनेकदा अशा पद्धतीचे दहशतवादी कारवाया झाल्या, दहशतवादी हल्ले झाले, पण ते भारतीय सैनिक आणि दहशतवादी यांच्यामध्ये होत होते. म्हणजे सैनिकांना टार्गेट करायचं म्हणून हे हल्ले केले गेले, मग या चकमकीमध्ये दहशतवादी मारले जायचे, पण या वेळेला जाणीवपूर्वक पर्यटकांना लक्ष्य केलं गेलंय. यामागचं कारण असं वाटतं की 370 तुम्ही रद्द केलं आणि त्यानंतर आता काश्मीर खोऱ्यामध्ये शांतता आहे, काश्मीरमध्ये आता शांतता आहे असं तुम्ही म्हणताय, पण तसं नाहीये. हे दाखवण्यासाठी दहशतवादी असतील, लष्कर ए तोयबा सारखे ज्या काही संघटना आहेत त्या आहेत, किंवा यामध्ये आता पाकिस्तानचा हात असल्याचं उघड येतोय, समोर येत आहे. त्यामुळे काश्मीरमध्ये तुम्ही पर्यटक येताय आणि काश्मीर हे पर्यटकांनी गजबजून गेलंय, हे कुठेतरी खटकलंय, कुठेतरी पाकिस्तानला हे आवडलेलं नाही आहे आणि म्हणूनच अशा पद्धतीचा भ्याड हल्ला हा पहलगाममध्ये करण्यात आला, ज्या हल्ल्यामध्ये आज एकूण 27 लोक मारली गेली आहेत, 20च्या वर 25च्या वर लोक जखमी झाली आहेत. हजारोच्या संख्येनं पर्यटक पहलगामला त्या दिवशी होते आणि त्यानंतर मात्र आपण बघतोय की त्या परिसरामध्ये एक भयान शांतता निर्माण झाली. फक्त कानामध्ये ऐकू येत होत्या त्या आक्रोश, आणि हे सगळं जाणीवपूर्वक घडवण्यात आलं, जाणीवपूर्वक पर्यटकांना लक्ष्य करण्यात आलं. आज त्याचा निषेध हा भारतभर होतोच आहे आणि भारतामधल्या काश्मीरमध्ये सुद्धा याचा तीव्र निषेध नोंदवला जातोय. ही सगळ्यात त्यातली महत्त्वाची बाब आपण समजूयात. अनेक तिथले जे काश्मीरी आहेत, मुस्लिम आहेत, ते सगळे तिथले दुकानदार आहेत, व्यापारी आहेत, या सगळ्यांच्या आपण प्रतिक्रिया बघतोय आणि अत्यंत तीव्र दुःख या सगळ्यांनीच व्यक्त केलेलं आहे. जो हल्ला झाला तो किती भ्याड होता आणि तो कसा चुकीचा होता हेच आज काश्मीरी माणूस म्हणतोय.
आजवर कधीही असं घडलं नव्हतं, पण खरंच आता काश्मीर कुठेतरी भारताबरोबर खऱ्या अर्थाने जोडला जातोय. आज काश्मीर, जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये सुद्धा याचे पडसाद उमटलेले आपल्याला बघायला मिळालेत. तीव्र शब्दामध्ये तिथल्या सगळ्या सदस्यांनी या भ्याड हल्ल्याचा निषेध केलेला आहे. हे सगळीकडे घडतंय, परंतु दुसरीकडे आपण बघितलं, हा जो सगळा काळ आहे, एप्रिल, मे, जून, हा सगळा पर्यटनाचा काळ आहे. साधारणतः मार्चपासून सुट्ट्या लागल्या की लोक काश्मीरकडे धाव घेतायत. गेली मागचे 2-3 वर्ष आपण बघतोय 25-30 लाखाच्या संख्येने आज काश्मीरमध्ये पर्यटनासाठी लोक जात आहेत. ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी सुद्धा पहलगाममध्ये जवळपास 4,500-5 हजार पर्यटक त्या दिवशी होते. पर्यटकांची गर्दी वाढतीये, पण या हल्ल्यानंतर संपूर्णतः भीतीचं वातावरण पसरलंय. आता काश्मीरमध्ये जावं की न जावं असा प्रश्न पर्यटकांमध्ये निर्माण झालाय आणि त्याचा परिणाम म्हणून की काय आपण बघतोय, ज्यांनी ट्रेनचं बुकिंग केलेलं होतं ते मोठ्या प्रमाणावर रद्द झालेलं आहे, विमानांची बुकिंग रद्द झालेली आहे. आता काश्मीरमध्ये लोकांची पावलं जी आहेत ती वळत नाही आहेत. पण या दरम्यान दोन प्रकारचे ट्रेंड्स सुरू झालेले आपल्याला बघायला मिळत आहेत. एक बायकॉट काश्मीर आणि दुसरं I support Kashmir, अशा पद्धतीचे दोन प्रवाह आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणजे काश्मीरवर बहिष्कार टाका किंवा आणि काश्मीरला सहकार्य करा, असे हे दोन प्रवाह सध्या आपण सोशल मीडिया असू देत, सोशल मीडियावर जर आपण लक्ष दिलं तर अशा पद्धतीचे दोन प्रवाह आपल्याला बघायला मिळत आहेत. आज मीच तुम्हाला हा प्रश्न करणार आहे ज्याचं उत्तर तुम्हाला आमच्या या कमेंट्स बॉक्समध्ये द्यायचं आहे की खरंच बायकॉट काश्मीर की I support Kashmir, तुम्हाला काय वाटतंय? हे प्रवाह काय आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण शेवटी याचं उत्तर तुम्हालाच द्यायचं आहे की तुम्ही काश्मीरला सपोर्ट करताय का काश्मीरवर बहिष्कार टाकण्याच्या विचारात आहात. आता पहिल्यांदा आपण एक चांगली बाजू बघूयात, ती म्हणजे सध्या एक ट्रेंड वाढतोय तो म्हणजे I support काश्मीरचा. आणि त्यातलं एक पहिलं पाऊल, आनंदाचं पाऊल ज्याला आपण म्हणूयात, अभिनेता अतुल कुलकर्णी जो आहे तो या सगळ्या हल्ल्यानंतर अगदी कालच पहलगाममध्ये तो पोहोचलाय. अनेक माध्यमं त्याचा इंटरव्ह्यू करतायत, मुलाखती घेतोय तो, अनेकांना मुलाखती देतोय आणि त्या मुलाखतींमध्ये अतुल कुलकर्णी हा आवर्जून सगळ्यांना सांगतोय की मी इथे आलोय, मी एक भारतीय नागरिक म्हणून आलोय. आज भारत देश आणि काश्मीर ज्या संक्रमणातनं जात आहे, ज्या स्थितीतनं जात आहे, अशा स्थितीमध्ये एक भारतीय नागरिक म्हणून माझं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य म्हणून मी पहलगाममध्ये जातोय किंवा पहलगाममध्ये आलोय. सध्या अतुल कुलकर्णी काश्मीरमध्ये पोहोचलाय, तो आता पहलगाममध्येही जाणार आहे. त्याचं म्हणणं असं आहे की हा जो अतिरेक्यांनी हल्ला केलाय हा भ्याड हल्ला आहे आणि तो यासाठीच केला गेलाय की पर्यटकांनी आता काश्मीरकडे येऊ नये, पहलगामकडे त्यांची पावलं वळू नयेत आणि म्हणून जाणीवपूर्वक पर्यटकांना लक्ष्य केलं गेलंय. हे सगळं असताना आपण का म्हणून शांत बसायचं, का म्हणून आपण गप्प बसायचं? काश्मीर हा भारताचाच भाग आहे आणि मग जर तो भारताचा भाग आहे तर काश्मीरमध्ये जाण्यापासून मला कोण रोखणार आहे? काश्मीरमध्ये जाण्यापासून मला कसली भीती आहे? हे दाखवून देण्यासाठीच मी काश्मीरमध्ये पोहोचलोय. मी पहलगामला सुद्धा जाणार आहे आणि अतुल कुलकर्णी असं म्हणतोय की तुम्ही सुद्धा जर काश्मीरची ट्रिप किंवा काश्मीरला येण्याचं नियोजन जर तुमचं असेल तर ते रद्द करू नका. तुम्ही आवर्जून काश्मीरमध्ये या, पहलगामला भेट द्या. हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. हे कर्तव्य निभावत असताना जर समजा चुकून पुन्हा आलाच आपल्यावर दुर्दैवी प्रसंग तर त्याला आपण सामोरे जाऊयात, पण आता आपण शांत बसायचं नाही आहे. ज्या ज्या मार्गाने म्हणून आपल्याला आपल्या देशाला सपोर्ट करता येईल. केवळ मी घरात बसून नाही नाही आम्ही भारत देशाबरोबर आहोत, जो निर्णय सरकार घेईल त्याला आमचं समर्थन आहे असं नुसतं म्हणून उपयोग नाही, तर आपल्याला ती कृती केली पाहिजे, हे अतुल कुलकर्णी सांगतोय. आणि अतुल कुलकर्णीच्या I support Kashmir ही जी एक मोहीम म्हणता येणार नाही, हा जो एक ट्रेंड तयार झाला याच्यामध्ये अनेक लोक आता अतुल कुलकर्णीच्या बरोबर I support काश्मीरच्या समर्थनार्थ उतरलेली आपल्याला बघायला मिळत आहेत. लोकही आता असं म्हणू लागलेली आहेत, होय आपण काश्मीरला जायला पाहिजे, आपण का घाबरायचं, होणारच असेल असा दहशतवादी हल्ला तर होऊ देत, आम्ही सामोरे जायला तयार आहोत, पण आम्ही पर्यटनाचा आमचा काश्मीरकडे येण्याचा प्रवाह अजिबात कमी करणार नाही, अजिबात थांबवणार नाही. आम्ही हे पाकिस्तानला दाखवून देऊ, आम्ही हे दहशतवाद्यांना दाखवून देऊ की आम्ही तुम्हाला घाबरलेलो नाही आहोत. हा एक प्रवाह आपण बघितला जो I support काश्मीरचा आहे.
आता बायकॉट काश्मीरचा देखील एक प्रवाह आहे. या प्रवाहामधले लोक आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की एकदाच काय तो या दहशतवाद्यांचा, या अतिरेक्यांचा, या पाकचा काय तो निपात तुम्ही करा, एकदाच काय तो पाकिस्तानला धडा शिकवा. वारंवार अशा पद्धतीचे दहशतवादी जे हल्ले हे भारतावर होत आहेत हे कुठल्याही प्रकारामध्ये खपवून घेतले जाणार नाहीत आणि यासाठीच आता काश्मीरला जायचं नाही. काश्मीरच्या लोकांना आपण हे दाखवून देऊ की तुमचा सगळा व्यवसाय हा पर्यटनावर अवलंबून जर असेल आणि आम्ही लोक जर का पर्यटक म्हणून तिथं येणार असू तर अतिरेक्यांचे, दहशतवाद्यांचे हे हल्ले थांबले गेले पाहिजेत, हा मेसेज आम्ही देऊ इच्छितो आणि म्हणून आम्ही काश्मीरला येणार नाही. आता जर काश्मीरला गेलं नाही तर तिथला व्यापार ठप्प होईल, तिथली चलनवलन थांबेल, म्हणजेच थोडक्यात तिथले जे काश्मीरी लोक आहेत, जी आपलेच भारतीय आहेत, ते आर्थिक गर्तेमध्ये येतील. याचे दुष्परिणाम यापूर्वीही भारताने पाहिलेले आहेत की आज काश्मीरी तरुणाच्या हातामध्ये जर काही काम असेल तर सगळ्यात मोठा व्यवसाय म्हणजे तिथे पर्यटनाचा व्यवसाय आहे. या माध्यमातूनच काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उलाढाल होतीये. तिथला तरुण हा आज उद्योगामध्ये, व्यापारामध्ये, पर्यटनामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. जर पर्यटन थांबलं तर आजच्या काश्मीरच्या तरुणाच्या हातामध्ये कोणतंही काम उरणार नाही. जर त्याच्याकडे काम नसेल तर त्याच्या खिशामध्ये पैसा येणार नाही आणि जर पैसा आला नाही तर मग ज्याला आपण म्हणतो रिकामं डोकं सैतानाचं घर, अशी पुन्हा स्थिती होईल आणि हा तरुण इच्छेविरुद्ध, मनाच्या विरुद्ध पुन्हा एकदा आतंकवादाकडे ओढला जाईल की हे जे लष्कर ए तोयबासारखे जे काही संघटना आहेत, ज्या अतिरेकी संघटना आहेत, या अशा तरुणांना आपल्या जाळ्यात ओढण्यासाठी लक्ष ठेवूनच आहे. त्यामुळे एका प्रवाहाचं मत असं आहे की आपण काश्मीरवर बहिष्कार टाकला पाहिजे, त्यांची रसद बंद केली पाहिजे, त्यांना याची किंमत कळली पाहिजे. आता त्या लोकांनीच हा उठाव केला पाहिजे, त्यांनीच पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे, त्यांनीच अतिरेक्यांना रोखलं पाहिजे, त्यांनीच आता अतिरेक्यांना काश्मीरमध्ये जे स्थान आतापर्यंत दिलं जात होतं, सपोर्ट दिला जात होता, तो बंद केला पाहिजे. अशा पद्धतीचा एक प्रवाह जो आहे बायकॉट काश्मीर किंवा काश्मीरवर बहिष्कार, अशा पद्धतीचा एक प्रवाह आपल्याला बघायला मिळतोय. यातला चांगला कुठला, वाईट कुठला याचा विचार आपल्यालाच करायचा आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून मीच तुम्हाला हा सवाल करणार आहे की बहिष्कार, काश्मीरवर बहिष्कार की काश्मीरला सहकार्य, बायकॉट काश्मीर की I support Kashmir, तुम्हाला काय वाटतंय? आणि तुम्हाला जे काही वाटतंय ते आवर्जून या व्हिडिओच्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.